नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
तुमची जर तक्रार असेल की मुलं पालक खात नाही, पालकच्या भाज्या खात नाहीत, तर त्यांना अशा पद्धतीने हा PalakPaneerParatha करून द्या. खरं सांगते, मुलं टिफिन संपवूनच घरी येतील इतका हा चविष्ट पालक पराठा तयार होतो. भरपूर पालक घालून केलेला हा पराठा खायला अतिशय रुचकर लागतो. तुम्ही हा पराठा लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. चला मग वेळ न दवडता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पराठा करण्यासाठी आपण इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर चार चमचे आपल्याला बेसन घालायचं आहे. चार चमचे इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. एक चमचा ओवा आपल्याला हातावरती थोडंसं चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे यामध्ये आपल्याला वितळलेलं तूप घालायचं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घातलेलं सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यावरती आपल्याला बारीक कट करून घेतलेला हा पालक घालायचा आहे. पालकची पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि नंतर आपल्याला बारीक बारीक एकदम चिरून घ्यायचं आहेत. अगदी बारीक चिरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळताना आपल्याला एकदम घट्टसुद्धा मळायचं नाही आहे. जसं आपण चपातीचं कणिक मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण यात रवासुद्धा घातलेला आहे, त्यामुळे एकदम घट्ट पीठ मळायचं नाही. आता झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता पराठा बनवण्यासाठी आपण पनीरची स्टफिंग करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी किसलेला पनीर घेतलेला आहे. तर पनीर इथे मी शंभर ग्राम घेतलेला आहे. त्यानंतर बारीक कट केलेला एक कांदा घ्यायचा आहे. इथे मी आलं, लसूण आणि मिरची याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो दोन चमचे घातलेला आहे. इथे मी एक चमचा जिरा पावडर, एक चमचा चाट मसाला घातलेला आहे. एक चमचा यामध्ये आपल्याला काळी मिरची पावडर घालायची आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पराठा तयार करायला घ्यायचा आहे. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हा उंडा करून मोदकासाठी जशी आपण पारी तयार करतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला याची पारी तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला लहान मोठा ज्या साईजचा पराठा हवा असेल त्या साईजमध्ये तुम्ही ते करून घेऊ शकता. तर त्यानंतर आपल्याला हे स्टफिंग जे आपण पनीरचं तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. जितकं राहील तितकंच आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही दुमडून घ्यायचं बघा. अशा पद्धतीने हा उंडा बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आपल्याला आणि त्यानंतरच आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी सुकं पीठ थोडंसं लावलेलं आहे. अशा पद्धतीने हे हाताने आपल्याला पूर्ण असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा आपला लाटताना फुटणार नाही आणि अलगद आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
जास्त एकदम जोर लावायचा नाही आहे, जोर जर तुम्ही लावलात तर पराठा फाटू शकतोय बघा, त्यातलं सारण बाहेर येईल. त्यामुळे हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडं जाडसरच हा पराठा असतो, अगदी पातळ करायचा नाही आहे. तर इथे तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यावरती हा पराठा आपल्याला घालायचा आहे. थोडंसं तव्याला तेल लावायचं आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला हा पराठा असा पलटी करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती छान खरपूस रंगावरती हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तुम्ही तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडत असेल ना ते पराठ्याला लावलं तरी चालेल. तर तूप लावलं ना तर हा पराठा खाण्यासाठी मस्त एकदम खमंग लागतो. दोन्ही साईडून छान असा पराठा आपला शेकला गेलेला आहे. आता हे पराठे आपल्याला असे सगळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, आपले पराठे इथे तयार झालेले आहेत. भरपूर पालक घालून केलेले गुबगुबीत पराठे आपले खाण्यासाठी इथे तयार झालेले आहेत. तुम्ही या पराठ्यांना सॉसबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर सुद्धा हे पराठे खूप जास्त टेस्टी लागतात. तर तुम्ही नाश्त्यासाठी करा किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी द्या, खाण्यासाठी एक नंबर लागतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुमची जर मुलं पालक खात नसतील ना तर अशा पद्धतीने हा पालक पराठा नक्की करून द्या. लहान मुलांना कळणार देखील नाही की यामध्ये आपण पालक घातलेला आहे, त्यामुळे मुलं देखील खूप चवीने खातील. तर तुम्हाला कसा वाटला हा PalakPaneerParatha मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.